जळगाव जामोद तालुक्यातील ग्राम टाकळी खाती येथील रहिवासी हरिभाऊ लक्ष्मण पाटोळे यांचा मृतदेह आसलगाव नजीक टाकळी खाती रस्त्यात वाघोबाच्या नाल्यात अकरा नोव्हेंबर रोजी धड वेगळे तर मुंडके वेगळे अशा अवस्थेत मृतदेह सापडला होता. परिवाराचा आरोप आहे, हरिभाऊ हे जमीन खालचं गुपित धन शोधण्याचं काम करत होते आणि त्याच्यासाठी त्यांचा खून झाला असल्याची तक्रार विठ्ठल हरिभाऊ पाटोळे वय पस्तीस वर्ष राहणार टाकळी खाती यांनी सतरा नोव्हेंबर रोजी जळगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती की आसलगाव टाकळी खाती रस्त्यात वाघोबाच्या नाल्यात अकरा नोव्हेंबर बुधवार रोजी अंदाजे चार वाजेच्या दरम्यान माझ्या वडिलांचे शिर आणि दोन्ही हात नसलेले धड मृत अवस्थेत नाल्यात पडलेले आढळून आले. परिवाराकडून आरोप करण्यात आले की आठ नोव्हेंबर ते नऊ नोव्हेंबर या दोन दिवसात सतत माझ्या वडिलांकडे त्यांचे मित्र भिकाजी वाघमारे व त्यांच्यासोबत एक अनोळखी इसम असे दोन जण माझ्या वडिलांचा शोध घेत होते आणि त्यानंतर सोमवारी आणि मंगळवार या दोन दिवस घरी आलेच नाहीत. तसेच माझे वडील जमिनीखालचे गुप्तधन शोधणे या प्रकाराचं काम करीत होते असं आम्हाला नुकतेच माहिती पडले आहे. आणि सापडलेल्या प्रेतावर आम्ही पाहिले असता पोलिसांनी सांगितल्याप्रमाणे त्यावरती कोणत्याच प्रकारच्या प्राण्याने शरीरावरचे मांस किंवा इतर भाग हा तोडलेला दिसत, म्हणून आम्हाला शंका आहे की धनासाठीच त्यांचा खून केला गेला असावा. म्हणून सदर प्रकरणाची योग्य दिशेत तपास करून माझ्या वडिलांची त्या अनोळखी इसमानीच निर्घृणपणे हत्या केली, त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करावा व आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशा प्रकारची तक्रार करून जळगाव पोलीस स्टेशनमध्ये दाखल केलेली आहे. परंतु या दिशेने कोणतीही कारवाई करताना पोलीस दिसत, म्हणून आम्ही न्याय मिळवण्यासाठी आंदोलन सुद्धा करू. तक्रारची प्रत पोलीस अधीक्षक बुलढाणा, जिल्हाधिकारी बुलढाणा व गृह मंत्रालय महाराष्ट्र राज्य यांच्याकडे सुद्धा पाठवण्यात आहे. आम्हाला न्याय न मिळाल्यास आम्ही लोकशाही मार्गाने बुलढाणा येथे धरणे आंदोलन करू असा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे.
एवढा मोठा आमचा माणूस तोडला तो कोण काही केअर घेतली नाही. आणि ते तेच आता पत्रकाराला सांगतात की जनावरानं खाल्लं, जनावरानं खाल्लं. जनावर खाते का असं? मान फेकते तोडून आणि भात फेकते तोडून. गरिबाचा कोणी न्याय नाही घेऊन राहिलं. आमचे पोरं थोडीसा लंबे लाट पडले होते बापाचं नाव सांगता खेपी. पोलिसांना उचलून नेलं तिकडे, आणलं पोस्ट मॅडम करून आणि दिलं इकडे आमच्या हवाला करून. कोण केअर नाही घेतली आमची. आज मोठ्या लोकांचं असतं तर भलतीची केअर घेत होते आणि गावातले लोक धाव धाव करत होते. आमच्या मागं कोणीच नव्हतं त्या दिवशी. आमचे चार पोरं तीन पोरं पडले जमीनवर आणि मा एकच पोरगा जरासा धाणार होता तर बापाला उचलून टाकलं गाडीमध्ये. आज बोलणार चालणार नाही म्हणून सनी फायदा घेणं लावले आणि त्या लोकांना पैसा खाणं लावले म्हणून सनी मा माणसाची केअर नाही घेतली.
वीस दिवस झालेले आहे. तरीही वीस दिवस झाले तरी पण पोलीस प्रशासन काही याच्यावर प्रक्रिया करून नाही राहिली.
पोलीस प्रशासनाकडे गेलो की म्हणजे दिवस वगैरे हे ते सांगत आहेत आणि त्याच्यावरती काही प्रोसेसेस करून नाही राहिले. आजोबाची प्रेस सापडून अकरा अकरा तारखेला आजोबाची प्रेस सापडे गेल्यानंतर पोलीस स्टेशन त्याच्यावरती रिपोर्ट देखील घेतला नाही. रिपोर्ट घेतल्यानंतर ज्याच्यावर आमचे हे शंका आहे, ज्या व्यक्तीवर दोन शंका आहे, भिकाजी वाघमारे व सुनील नादने, याच्यावरती यांना बोलावतात, बयान घेतात त्याचं आणि पाठवून देतात. त्याच्यावरती काही कडक कारवाई करून नाही राहिले आणि ते त्यांची त्यांचं बयान घेतल्यानंतर आमचं बयान अजून आजपर्यंतही घेतलं नाही. नंतर शनिवारी बोलावून आमचं बयान घेतलं. त्याच्यावरती साहेबांना विचारलं तर ते म्हणतात करू, प्रोसेस करू. याच्यावरती आम्हाला काही समजून नाही राहिलं म्हणजे काय प्रोसेस करणार आहे ते सरकार.
आता पुढचं काय करणार तुम्ही याच्यानंतर?
पुढचं काय करणार आहे आम्हाला नेमकं कळ कळून नाही राहिलं, म्हणून आम्ही दोन तारखेला धरणे आंदोलन उपोषणाला बसणार आहे कलेक्टर ऑफिसकडे. दोन तारखेपर्यंत जर आम्हाला काही न्याय नाही मिळाला तर आम्ही मरेपर्यंत तिथं उपोषणाला बसणार आहे. याच्यावरती तुम्ही लवकरात लवकर कारवाई करावी सरकारने, हीच माझी विनंती आहे.